कुठं येतोय गावाकडे तो? कशाला रे? आखाड पार्टीला वय तिकडून येतो इथं. आयला हो, काय कर माहिती का, मी दुसऱ्याला पाठवतो पण मला जमायचं नाही. लय वाढल्यात माझ्या माग. अरे पहाट उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळी काम माझ्या माग. मला काय पार्टी जमणार नाही बाबा. आणि मी मला ऍडजस्ट कर कसं तरी, नाराज होऊ नको. येऊच होय म्हणतो या. हा नको, मीच येतो एकटा. कशाला गावातली अरे फुकटी तिले फुकाट मिळाव कुठं जाते ती 150-150 किलोमीटर एका खाड्यासाठी कशाला बोला तुम्ही आहे की. आता तुझ्या ध्यानात नाही तो कोण कोण आपले मित्र ती जुनी ती. अरे तो तिरंबक बुवाचा तो बलबा, तो पाटील झाला गावात. बलभीम तो कुत्र गावात ऐकत नाही पण तो पाटील झाला गावात आता तिरंबक बुवाचा. आणि तो बंडूनानाचा बाबाराम आपाचा मच्छकाचा मावशी नाहीत का त्यांचा तो सुबड्या. हो एवढंच होत आपल्या पुढनं पळत होत ती तंटा मुक्तीचा अध्यक्ष. बायको सुद्धा त्याला घरात नीट बोला ना. लय गावाची बेकारी झाली बाबा, काय सांगू. मी जर मेलो तर कसं गावाचं व्हायचं ह्याचं टेन्शन येतं, म्हणून मी नीट वागतो या. आणि ते दुसरं नाही हो, एक असायचं त्यांच्याच मध्ये एक सात बांधण्याच्या सकुमावशीचा रामभाऊ, तो इंटरनॅशनल पुढारी आहे. वाहनारागत नाही माकडागत दिसायचं ती. आता तो पुढारी काय चैनीन काय अंगठ्यान काय रुबाब झालाय, केसाला कलप करतोय, मिशाला कलप करतोय. हा लय दे आता दिसाय देखरा झालाय. बर काय करतो मी आज पिकअप भाड्याने सांगतो. पिकअप जे आहे ना संपत गायकवाडाच्या रंगुनानीच्या बाळूनी पिकअप नाही घेतलं, ती जा भरून आणतो तिथं पोरं सगळी. हा 4 वाजता येतो मग मी, दारू आणि येताना थोडी. बर बर बर.
150 किलोमीटर कोण मटणाच्या खाड्यासाठी जात होता? हा? आणि आमच्या खानदानीचं कोणी कसं नाव नीट तरी घ्यायचे ना.
आणि तुम्ही उठा उठा, आपल्याला जायचंय संध्याकाळी जेवायला.
हो, आमच्या वंशावळीचं नाव घेताना नीट तरी घ्या. आजोबा पंजोबाच्या जाग्यावर, पंजोबा बापाच्या जाग्यावर. हा, कोणी सांगितलं तुम्हाला नाव घ्यायची आमच्या खानदानाची?
अहो त्याला काय जुनं ध्यानात येतंय तवा.
कोण होता?
मग त्यो
शहाणा कोण होता?
दत्ताचा तो सुन्या आपण नाही का, त्याचा सजा होता.
दत्ताचा सोन्या आबाचा संजय.
सजा.
बाळो,
आणि तू काय तिरमग बुवाची पाचवी जेवला होता का? हं? तेव्हा तो फायदा बी नव्हता झाला.
अहो पण त्याच्या ध्यानात येणार आहे का?
हं.
तुम्ही लहान होता तवा.
बर मला सांग, दुनियादारीचा पेट होऊ दे, माझ्याबद्दल चुकीचं का बोलला?
बाबो,
काय बोलला तो?
काय बोलला? अहो, काय बोलला बाळासाहेब असं?
का?
अहो, मी सात बांधण्याच्या सखुमावशीचा रामभाऊ म्हणलं,
अय!
कोण आहे?
पुढारी झालाय म्हणलं, चैन गळ्यात
रामभाऊ
हा.
आणखीन अंगठ्या काय घालतोय दिसाय.
आणि वानरासारखा दिसतो रामभाऊ कोण म्हणलं?
हा,
मी नाही, तो म्हणत होता वाढणार रगत. हा म्हणलं मग.
इकडून तो म्हणत होता.
आणि खरंच बोलते, मग कशाला मारताय?
अ खरं बोलताय, मला बेकार म्हणता काय?
हा? आ?
स्वतःच तोंड बघा आरशात, मटकीवाणी नाकाचा दिसताय तुम्ही.
हा.
अहो, चापेकळी ना काय, चापेकळी ना काय बलबीर पाटलाच.
हा, चापेकळी मटकीवाणी हुलग्यावानी नाकाच्या माणसा.
पण ही कोण कोण असं?
कोण आहे जागीरदार? त्याला इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ माहित नाही.
अरे ऐकून घ्या, चिडू नका नका. तो कवटीच्या माळ्यातला नाही का दत्ताचं घर तिथं नाही का एक दोनच बाबा होती.
हा, किती वर्षापूर्वीच सांगताय तुम्ही?
दत्ताचा सुनील, म्हणजे सुनील दत्त,
हा.
हा.
त्याचं कवटीतल्या माळ्यातलं सफर पेटलं, सगळं जळून गेलं.
बरं.
आमच्या दादाने 500 रुपये दिले त्याला त्या काळात आणि म्हणले इथं थांबू नको, तू मुंबईला जा.
त्या काळात आमच्या आजोबांनी
तो फिल्म क्षेत्रात गेला आणि लय मोठा झाला आता.
हो दे,
आईला ही कवाच कवा सांगतोय.
त्याचं श्रेय आमच्या
सुनील दत्त माहिती का तुम्हाला?
हाय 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 हाय.
त्याचं श्रेय आमच्या खानदानाला जातो. तुझ्या दादाने 500 रुपये दिले असतील, पण राहायला आमच्या फार्म हाऊसला सोय आम्हीच केली. ह्या माहित आहेत का गोष्टी?
अरे तवा फार्म असं सफार गळत होतं तुझा फार्म होत होता का?
तेच त्यालाच फार्म हाऊस म्हणतात.
असं का?
आजा पंजाने तमाशावर इकली जमीन तुझ्या. ओय, ओय! अरे
रामभाऊ, अ, वाताशा.
पुढच्या पुढच्या आखाड पार्टी काढली.
यो, यो, कट.
कोणी बोलावलं बरे?
ह्याला नाही नेत, कट.
रामभाऊ, ओ रामभाऊ,
ह्याला नाही नेत.
रामभाऊ.
तुम्ही कट.
कट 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 येऊन
ए, त्याच्यानं माझं फॅमिली रिलेशन आहे, तुम्हाला काय माहितीये? कट तुम्ही कोण कट करणार रे?
बर, ती कवटीच्या मळ्यातलं,
बोला बाळा,
मारू नको नका.
ऐका.
लोकाला सांगता नीट सांगायचं माझ्याबद्दल.
अय,
बर, ती कवटीच्या मळ्यातलं काय म्हणत होता?
पिकअप मध्ये जायचंय आपण.
हा हा
काही रंगुनाच्या पिकअप घेतली ना बाळबाने, त्याच्या पिकअप मध्ये टपावर बसून जाऊ आपण.
हा.
आजच आखाड पार्टी ना?
आज 4 वाजता बोलावलंय आपल्याला त्याने. येईल टिवणी मुंडे म्हणला,
आयला.
हा.
माझं बोकडा गाडीत भरले ते.
तिथं मी खरं खोटं करणार आहे.
काय?
मला नाव ठेवलेली त्यांनी.
अरे ते तिथं भांडण काढायचं, गिळायचं आपलं, लगेच यायचं. ते तिथं खरं खोट्याला चालाय.
कोणाची किती बेकार तोंड आहे अख्खा महाराष्ट्राला माहितीये.
पण चुकीचं आहे बरं का, त्यांनी वानरासारखा रामभाऊ दिसतो म्हणाय नव्हतं पाहिजे.
ए, ए,
अहो मी म्हणलं नाही तसा दिसत तो.
गरज नव्हती ना म्हणायची असं.
आणि ती विसरला होय. बसून मिटू संघटनेचा अध्यक्ष, तुम्हाला बायको ऐकत नाही ती विसरला होय. आणि तुम्हाला म्हणलं बेकार तोंडाला बलबीम बदलू दिसतोय.
ए हो का, तिथं गेल्या आबरू घालवायचे ना माझे, नीट वागायचे अंडर.
कुणाला कुणाला आबरूच आहे होय रे?
तिथं जेवताना म्हणतोय.